अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या new trending Ganpati Bappa status create करणार आहोत आणि खरंच आजचा जो व्हिडिओ खूप कडक झालेला आहे आणि खास झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही खरंच शेवटपर्यंत बघा आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, तुम्ही ते डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल होत असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे का तुम्हाला टेलिग्रामच्या स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही टेलिग्रामवरती Rahul Pathare पण सर्च केला तर आपला चॅनल सगळ्यात वरती येऊन जाईल, जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी तुम्हाला पर्सनली काही बोलायचे असेल तर तुम्ही सिम्पली आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि मराठी माणसाला नक्की सपोर्ट करत चला. तर सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला दुसरं काही करायचं नाही, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला एक लाईक करून टाकायचं आहे. तर चला जरा वेळ नाही घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
अक्खा पब्लिक को मालूम है कौन आने वाला है, तेरे को नहीं मालूम।
याला नमन करुणी वंदन किदा मांडून किदा देवाला किदा गावाला किदा पटाला किदा मंडळीला मी सांगतो नमन तुम्ही ऐका हो कुणी जन.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 9.16चा आमधला फुल स्क्रीन रिसोर्स सिलेक्ट करायचा आहे. रिसोर्स सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमचा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक रणवीर सिंगचा व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर बघू शकता हा व्हिडिओ आपल्याला 3.5 पर्यंत ठेवायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ठेवू शकता. आणि याचा जो समोरील पार्ट आहे आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. समोरील पार्ट कट करायचा आहे. बॅक यायचं आहे, कैची साईडच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि याला बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला फुल स्क्रीन करून घ्यायचं. ठीक आहे, फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथं बघू शकता डबल मायनसचा ऑप्शन जे असेल यावरती क्लिक करून याला ओके करून टाकायचं आहे. ठीक आहे, ओके केल्याच्या नंतर हा ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर करायचं काय, इथे बघू शकता आपल्याला परत मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक करायच्या नंतर तुम्हाला इथं मी एक लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. बघू शकता आपण लिरिक्स व्हिडिओ ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्या नंतर इथे बघू शकता आपल्याला याचा जो समोर पार्ट कट करायचा आहे, जिथनं लिरिक्स सुरुवात होती तिथे यायचं आहे आणि आपल्याला तिथून याचा पहिला जो पार्ट आहे तो कट करून घ्यावा लागेल. ठीक आहे, तर आपण थोडंसं बघून घेऊया.
तर इथनं लिरिक्स सुरुवात होती, बघू शकता इथनं, ठीक आहे, असं इथनं स्टार्ट होती. तर आपण इथनं याचा समोरील पार्ट कट करून टाकूया. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं आहे. बघू शकता इथनं आता एकदम परफेक्टपणे मॅच झालेला आहे. यावरती जो ऑडिओ आहे तो ऑडिओ आपण ऑफ करून टाकूया. ऑडिओ ऑफ केल्याच्या नंतर आता सिम्पली आपल्याला इथं सगळ्यात पहिले ऑडिओच्या ऑप्शन दिसत असेल, ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एडिटिंगमध्ये यायचं आहे, सॉरी ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल त्या फोल्डरमधून आपल्याला ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली आपण ऑडिओ ॲड करून घेऊया. बघू शकता ऑडिओ ॲड झालेला आहे आणि आपण परफेक्टपणे मॅच झालेला आहे, बघून घेऊया, एकदा एकदा चेक करून बघूया.
वाला है, तेरे को नहीं मालूम।
तर बघू शकता परफेक्टपणे मॅच झालेला आहे. त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आहे, खाली फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरली जी लेंथ आहे ही तुम्हाला 2 नंबरला ठेवायची लास्टला येऊन, ठीक आहे. बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल परफेक्टपणे बघून घ्या. ओके करायचं आहे. ओके करायच्या नंतर इथे तुम्हाला मीडियाचं ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमच्याकडे गणपती बाप्पाचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करायचे. तर सिम्पल मी इथनं काही फोटो ॲड करून घेतो आता. तर तुम्हाला 17 सेकंद 2 पॉईंटपर्यंत फोटो ॲड करायचे. तर मी 17 सेकंद 2 पॉईंटपर्यंत फोटो ॲड करून घेतो. आणि तुम्हाला हे सर्व फोटो हवे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती फोटो मिळेल तुम्हाला. डिस्क्रिप्शनमध्ये फक्त मटेरियल मिळेल, इमेजेस मिळणार नाही, ठीक आहे. फोटो हवे असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल. तर यामध्ये आपला एक फोटो जास्त झालेला आहे, बघू शकता आता परफेक्टपणे मॅच झालेले आहे फोटो, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला करायचं काय, परत तिथे बघू शकता तुम्हाला सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एकदा एडिटिंगमध्ये जायचं आहे. एडिटिंगमध्ये गेल्याच्या नंतर ही फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला बघू शकता 0.5 वरती ठेवायची, ठीक आहे. अशा प्रकारे ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आता परत तुम्हाला इथं मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि बाकीचे गणपती बाप्पाचे जे फोटो असतील ते फोटो ॲड करायचे. जिथपर्यंत तुमचा ऑडिओ आहे तिथपर्यंत तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे मी लास्टपर्यंत फोटो ॲड केलेले आहे. त्यानंतर करायचं काय आपल्याला इथं आता जिथनं आपला हे फोटोचा परफेक्टपणे मॅच झालेले आहे, बघू शकता काही प्रॉब्लेम नाही. तर इथनं बीट चेंज होती, ठीक आहे. बघू शकता इथनं फोटोची लेंथ पण वाढते. तर सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर कॉल मी डीजे हा इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधनं ॲड करायचा आहे. इथे बघू शकता हे बीट स्कॅन ॲपचं नाव आहे. हे तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही ही ॲप डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुम्हाला यामधला कॉल मी डीजे हा इफेक्ट काइनमास्टरमध्ये ॲड करायचा आहे. जर तुम्हाला ॲड करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे कॉल मी डीजे हा इफेक्ट कसा ॲड करायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करू शकता. तर सिम्पली यावरती क्लिक करायचं आणि 4 नंबरचा इफेक्ट तुम्हाला यावरला ॲड करायचा आहे. जेवढे पण फोटो आहे त्या सर्व फोटोवरती आपल्याला फक्त आणि फक्त कॉल मी डीजेमधला हा 4 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून आणि एकदम सोप्या पद्धतीने शिकवत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपल्याला फक्त आणि फक्त कॉल मी डीजे यामधला 4 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि कोणती स्टेप तुम्हाला समजली नाही, एडिटिंगबद्दल काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करून नक्की कळवा, त्याचं सोल्युशन तुम्हाला मी लगेच देईल, जेणेकरून तुमचा व्हिडिओ परफेक्टपणे बनवून रेडी होऊन जाईल. आणि तुम्हाला काही पर्सनली माझ्याशी बोलायचं असेल तर इंस्टाग्रामवरती मेसेज करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल, व्हिडिओच्या एक नंबरला दिसली असेल. फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. काही क्वेश्चन असतील तर ते पण विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि फॉलो नसेल केलं अजून पण इन्स्टाला तर नक्की फॉलो करा भावांनो, त्यावरती तुम्ही मेसेज पण करू शकता, मी त्यावरती तुमच्या संग गप्पा पण मारत असतो. ठीक आहे, तर नक्की फॉलो करा. आणि काही समजलं नाही तर ते पण नक्की सांगा, कारण की मी तुमच्यासाठी खूप मेहनतीने व्हिडिओ घेतो आणि तुम्हाला पण एडिटिंग शिकवण्यासाठीच एडिटिंग व्हिडिओ करत असतो. तर नक्की तुम्ही आपल्याला सांगत चला की जे तुम्हाला समजलेलं नाही त्याचं मी उत्तर देईल आणि तुमचा प्रॉब्लेम 100% सॉल्व्ह करूया आपण. ठीक आहे, आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला करायचं काय, जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे. व्हिडिओ बघितल्याच्या नंतर एवढं तर तुम्ही करू शकता, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर तुम्हाला एवढं करावं लागेल. तुम्हाला टेलिग्रामवरती नाही, तुमच्याकडे टेलिग्राम चॅनल असेल तर त्यावरती पण तुम्ही ग्रुपवरती शेअर करू शकता आणि व्हॉट्सअप ग्रुप असेल तर त्यावरती पण शेअर करू शकता. ठीक आहे, तर नक्की शेअर करा. तर यामध्ये तुम्हाला 4 नंबरचे इफेक्ट सगळ्या फोटोवरती ॲड करून घ्यायचा. आता मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर मी सगळ्या फोटोवरती हा इफेक्ट ग्राफिक्स ॲड करून घेतली, क्लिक ग्राफिक्स. ठीक आहे, त्यानंतर आता करायचं काय, इथे बघू शकता सगळ्यात एक नंबर लिहायचं आहे आपल्याला, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक विटनेट PNG मिळेल, ती PNG सगळ्यात पहिले ॲड करायची. ठीक आहे, बघू शकता ही वाली ॲड करायच्या नंतर याला असं झूम करायचं, नाही तर खाली स्क्रॉल करून घ्यायचं. ठीक आहे, इथे ॲडजस्ट करायचं आहे. ॲडजस्ट केल्याच्या नंतर इथं बघू शकता यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला, इथं 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून यायचं, 2 पार्ट कट करायचे, 2 पार्ट बनवायचे. ठीक आहे, त्यानंतर हा जो एक पार्ट राहील समोरचा तो आपल्याला इथं पुढं ॲडजस्ट करायचा. ठीक आहे, याची जी लेंथ आहे आपण थोडीशी छोटी करून घेऊया. आणि इथं बघू शकता इथनं आपले फोटो निघायला सुरुवात होते, तिथनं याला ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, आणि अजून पण कोणी आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला करायचं काय, ही आतुरता आगमनाची ही PNG तुम्हाला ॲड करायची. ठीक आहे, टेक्स्ट PNG हे तुम्हाला सगळं काही मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, तुम्हाला एक मी बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG add करायची आणि याला कैची साईडच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचं. ठीक आहे, फुल स्क्रीन केल्याच्या नंतर या दोन्ही टेक्स्ट PNGची जी लेंथ आहे ती आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने. त्यानंतर करायचं काय, आपल्याला एक नंबरला यायचं आहे. ठीक आहे, एक नंबरला आल्याच्या नंतर नाही, आपल्याला जिथनं आपला पहिला फोटो निघतो तिथे इथे सॉरी इथं आल्याच्या नंतर बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे आणि याला कैची साईजच्या ऑप्शनवर जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडून टाकायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला मी आणखीन एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ दिलेला आहे, ब्लॅक स्क्रीन, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला फुल स्क्रीन व्हिडिओ आहे. कैची साईजच्या ऑप्शन जाऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे आणि बॅक येऊन तुम्हाला याला ब्लेंडिंगमध्ये सोडायचं आहे. ब्लेंडिंगमध्ये सोडल्याच्या नंतर हा पण इथं ॲड होऊन जाईल. आणि आता एवढं झाल्याच्या नंतर करायचं काय, बघू शकता तुम्हाला व्हिडिओच्या 1 नंबरला यायचं आहे. व्हिडिओच्या 1 नंबरला आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला ॲड करायचा आहे. आणि जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ मी दिलेला आहे की लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून पण तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवला आहे, कारण की त्यावरती नाव असतं, तुमचा लोगो असतो. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे, थोडासा प्ले करून दाखवतो.
अक्का पब्लिक को मालूम है कौन आने वाला है, तेरे को नहीं मालूम
तर आपल्याला करायचं काय, इथे बघू शकता एक काम राहिलेलं आहे, ते करायचं आहे. यामध्ये जे हा PNG आहे यांची जी लेंथ आहे आपल्या इकडे 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं आपल्याला याचा जो मधला पार्ट आहे तो कट करून टाकायचा आहे. इथं बघू शकता इथं क्लिक करायचं आहे परत आणि 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा जो समोरील पार्ट आहे कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, आता मी प्ले करून दाखवतो कसा बनलेला आहे.
कौन आने वाला है, तेरे को नहीं मालूम।
तर बघू शकता थोडासा पुढे येतो. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशाच व्हिडिओचे एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.